साजापूर ड्रग्ज रॅकेटमध्ये मायकलफार्मा कंपनीचे अधिकारी व कर्मचारी असल्याची शक्यता. A one C I D News, सब पे नजर सबकी खबर. परप्रांतीयांना हाताशी धरून ड्रग्जचा व्यवसाय. छत्रपती संभाजीनगर अंमली पदार्थ विरोधी पथकाने वाळुंज एमआयडीसीतील साजापूर चौफुलीजवळील गोदामावर सोमवारी तेवीस जून रोजी रात्री छापा मारून सव्वा कोटी रुपयांचे दोन किलो चारशे त्र्याहत्तर ग्रॅम ड्रग्ज, मेफेड्रॉन पावडर आणि वीस लाखांची दोन आयशर वाहने पकडली होती. या प्रकरणात सुरुवातीला गोदाम मालक बबन खान नजीर खान, वय पासष्ट वर्ष, राहणार जुना बाजार, छत्रपती संभाजीनगर, वाहन चालक शफीफुल रहमान तफज्जुल हुसेन, वय पंचेचाळीस वर्ष आणि राज रामतीरथ अर्जुरे, वय अडोतीस वर्ष, दोघेही राहणार उत्तर प्रदेश, या तिघांना अटक केली होती. तपासात बबनची दोन मुले कलीम खान बबन खान वय एक्केचाळीस वर्ष, सलीम खान बबन खान वय पस्तीस वर्ष, दोघे राहणार जुना बाजार यांचाही सहभाग असल्याने त्यांनाही अटक करण्यात आली आहे. पाचही संशयितांना न्यायालयात हजर केले असता एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बबनकडे ज्या कंपनीचे भंगाराचे कंत्राट आहे त्या मायलन फार्मामधील अधिकारी कर्मचाऱ्यांचाही ड्रग्ज रॅकेटमध्ये सहभाग असण्याची शक्यता व्यक्त केली जात असून मायलन फार्मा कंपनीतून मेडिकल वेस्ट पावडर खानच्या गोदामात येत होती. तिथून खान हा परराज्यातील ड्रग्ज तस्करांकडे पुरवठा करत होता, असे तपासात समोर आले आहे. त्याचे मुंबई, गुजरात, नोएडा, दिल्लीपर्यंत तस्करीचे नेटवर्क तयार झाले. अनेक व्यवहार बिटकॉईन मार्फत केल्याचे तपासात समोर आले आहे. फार्मा कंपन्यांमधून कचऱ्यात निघणाऱ्या गोळ्यांच्या पावडरपासून एम डी ड्रग्जचा धंदा खान करत होता. फार्मा कंपन्यांना रसायन बाहेर देता येत नाही, मात्र अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या छाप्यात कंपनीमधून आलेल्या कॅरी बॅगमध्ये गोळ्यांची पावडर दिसून आलेल्या कंपनीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा ड्रग्ज रॅकेटमध्ये समावेश असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. A one C I D News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.